या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical फॅक्टरीजवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. सोलापूर ब्रेकिंग. बोरामणी नाका येथे भीषण अपघात, ट्रकच्या खाली येऊन दुचाकीस्वार जखमी. याबाबत अधिक माहिती अशी की आज सकाळच्या सुमारास बोरामणी नाका येथे दुचाकी आणि ट्रकचा भीषण अपघात झाला. या अपघातात ट्रकच्या खाली येऊन दुचाकीस्वार हे गंभीर जखमी झाल्याची घटना समोर आली आहे. अनिल आनंदराव शिंदे, वय वर्ष बावन्न, राहणार बाळीवेस, बुधले गल्ली, सोलापूर असं जखमी झालेल्या इसमाचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार दुचाकीस्वार ही मार्केट यार्ड येथून राहत्या घरी म्हणजेच बाळीवेस येथे निघाले होते. ते बोरामणी नाका येथे आले असता ट्रकने त्यांना जोराची धडक दिली. या धडकेत त्यांच्या उजव्या पायास मुकामार लागल्यानं त्यांना मदतनीस संजीव कुमार कोळी, जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र कोळी समाज संघ सोलापूर यांनी उपचारासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी दाखल केलं. सदर घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकीत झाली आहे. अधिक माहिती संजीव कुमार कोळी यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
मी संजीवकुमार कोळी. मार्केट यार्ड अ, रोड, मार्केट यार्ड ते बोरामणी नाका हे अ, मृत्यूचं सापळा असलेला रोड तयार झालेला आहे. जिथं माणसांनी मृत्यूला आमंत्रण देण्याचा रोड आहे, जिथं माणूस वाचण्याची शक्यता बिलकुल नाही. आज सकाळी मी वॉकिंगवरनं घरी जात असताना अ, पेट्रोल पंपाच्या अलीकडे माणसाला टायरखाली घेतला. अनिल शिंदे म्हणून माणसाला घेऊन ते बोरामणी नाकापर्यंत ओढत घेऊन आला कंटेनरवाल्यांनी. यो सिद्धारामेश्वरची कृपा म्हणायचं, तो माणूस सिद्धारामेश्वरचा भक्ताला मी जाऊन हे केलं आणि तिथल्या लोकांनी सहकार्य केल्यामुळे तो माणसाचा जीव वाचला. कमीत कमी एक पाचशे मीटर त्याला ओढत आणलेलं आहे. तिथं सगळं इथं जड वाहतूक बंद व्हायला पाहिजे आणि इथं लोक रोज ना रोज एक ॲक्सिडेंट होतोय. इथं मृत्यूला आमंत्रण, त्या रोडवरनं जायचं म्हटलं तर मृत्यूला आमंत्रण देण्याला सारखं आहे. आणि पोलीस लोक काय करतात, पाचशे हजार रुपये घेतात आणि मोठे जड वाहनं सोडून टाकतात. तिथं लोक मरू दे अगर काहीही करू दे, त्यांना त्याच्याशी काही देणं घेणं नाही. आज सकाळी एवढं हे केलं तर पोलीस नव्हते, कोणी ट्रॉफिकवाला नव्हते. कमीत कमी तिथं हे थरारमय नाट्य, माणूस गाडीखाली अर्धा तास अडकून पडला होता. आम्ही प्रयत्न करून त्या माणसाचं काढून ॲम्ब्युलन्स बोलून त्याला सिव्हिलला पाठवलं. कोणीही मदत करायला तयार नव्हते पोलीसवाले. तरी अं, तिथल्या नागरिकांनी, सुजाण नागरिकांनी आणि मानव धर्म लक्षात ठेवून लोकांनी मदत करून त्याला आता मी सिव्हिलमध्ये घेऊन आलेला आहे. तर जीव वाचलेला आहे, त्याचा पाय केस झालेला आहे. तरी याचं याचं माननीय पोलीस कमिशनर साहेबांनी लक्ष घालून या रस्त्याचं हे मान्य तिथले जेल रोड पोलीस ठाणे किंवा ट्रॉफिकचे पी आय अधिकारी त्यांना अ, जातीने त्यांच्याकडं लक्ष देऊन सांगणे की बाबा त्या रोड मार्केट यार्डपासून ते किंवा ॲग्रो इंडस्ट्रीजपासून ते बोरामणी नाका ह्या रोडवर होईल तेवढं पोलीस जास्त ठेवणे, इमर्जन्सी गाडी ठेवणे, ॲम्ब्युलन्स ठेवणे. रोज एक दोन एक दोन ॲक्सिडेंट होत असतात. लहान लेकरं शाळेला ते जातात. मग आपण काय लोक मेल्यावर आपण त्यांना मदत करणार आहे?
हे अपघात किती वाजता झालं ते?
मी हे सकाळी साडेआठ वाजता झालं.
साडेआठ वाजता.
सकाळी साडेआठ वाजता अपघात झालेला आहे.
हां.
हा माणूस फळ घेऊन अं, म- बोरामणी नाकाकडे येत होता, त्याला पाठीमागं कंटेनरवाल्याने धडक दिलेली.
घरात लग्न ठरलंय, साखरपुडा आहे, बारसा आहे, वाढदिवस आहे, सेवानिवृत्ती कार्यक्रम आहे. शुभ कार्यासाठी आता मंगल कार्यालयाची चिंता सोडा. लक्ष्मीनारायण टॉकीज समोर बालाजी मंगल कार्यालय सजावट आणि सर्व सोयींयुक्त हॉल सर्व कार्यक्रमासाठी उपलब्ध. पंधरा बाय पस्तीस स्टेज व दोन फॅन, एंट्री कमान, स्पीकर, वधूवरांसाठी स्वतंत्र दोन रूम, दोन नग स्वागत झोपडी, दोन बफे स्टॉल, पाचशे खुर्च्या, पाचशे ते हजार माणसांसाठी जेवणाकरता भांडी, वधूवर सोफा, स्टेज मॅट, आठ नग व्हीआयपी सोफा, सेल्फी पॉइंटची सोय. नवीन आकर्षक आणि भव्य दिव्य हॉलमध्ये आपला कार्यक्रम व्हायलाच पाहिजे. संपर्कासाठी पत्ता बालाजी मंगल कार्यालय, प्रोप्रायटर महेश सोमा, नव्वद एकवीस चौदा बावीस नव्याण्णव, चौऱ्याऐंशी अकरा शून्य सात शून्य सात शून्य शून्य, प्लॉट नंबर पंचेचाळीस ऑब्लिक एक ऑब्लिक एक, M I D C road, Laxminarayan talkies समोर, सोलापूर.